हॅलो, गुड मॉर्निंग. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 7:30 वाजलेले आहेत. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेले आहेत, आंघोळ पण झालेले आहे आणि किचनमध्ये इकडे स्वयंपाक चालू झालेला आहे. म्हणजे अगोदर तर मी कुकरला इकडे डाळ लावलेली आहे, वरण भात हे तर बनणारच आहे. आज भाजीमध्ये बनणार आहे चवळीची भाजी आणि इकडे मी तांदूळ पण निवडून घेतलेले आहेत आणि त्याच कुकरमध्ये तांदूळ मी 2-3 पाण्यात धुवून घेतले आणि तांदळाच्या डबल पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलेले आणि भात बनत ठेवलेले. म्हणजे संग संग कामं केली ना किचनची कामं लवकर आवरतात. थोडासा लेट मॉर्निंगला झाला मग प्रत्येक कामाला लेट लेट, मग जे आपली कामं असतात ना थोडीफार राहून जातात, जे उद्या करत बसतो आपण तसं होत आहे. म्हणजे वेळखाऊ कामं होतात, म्हणून मॉर्निंगला लवकर उठणं खूप गरजेचं वाटतं. तर इकडे डाळ तर मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलेली आहे आणि यामध्ये मिरची पावडर नाही टाकली मी, फक्त मीठ टाकलेलं आहे, हळदी पावडर टाकलेली आहे आणि डाळ मी रवीनं घाटून घेतलेली आहे. आता करूया पुढची तयारी. तर इकडे मी खूप सारा लसूण सोलून ठेवलेला आहे आणि थोडंसं चोळून मी आता फुंक मारली, म्हणजे जेही थोडाफार पाचोळा सगळा गेलेला आहे आणि वाटलेला आहे. म्हणजे इकडे भाजी, वरण, सपक वरण, तिखट वरण काय काय बनायचं आहे सगळंच बनणार त्यामध्ये. आणि कांदा पण मी चिरून घेतला, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. म्हणजे आता 2-3 फोडण्या होणार, तर त्या हिशोबाने मी सगळे एकत्र इकडे तयारी करून घेतलेली आहे. कारण आपण घडी घडीला हे सगळं काम करतो ना, त्यामध्ये जास्त वेळ जातो, म्हणून मी अशा पद्धतीने करत आहे. म्हणजे काम थोडंसं लवकर आपलं होतं, किचनचं किचनपासनं लवकर फ्री होतो. आणि आजचा वार गुरुवार आहे, आमचा तरी उपवास आहे, फक्त तिघांसाठी इकडे स्वयंपाक बनत आहे आणि पूजेलाही मला आज थोडासा वेळ जास्त लागेल. पाणी भरायचं आहे, पूजा करायची आहे, पण ते नंतर होणार आहे. अगोदर मी इकडे स्वयंपाक करून घेते. म्हणजे सगळेजण थोडंसं लवकरच जेवण करतात, तर म्हटलं पूर्ण स्वयंपाक करायचा, किचनपासून फ्री व्हायचं, मग ते निवांत देवपूजा करते, नंतर कोणी मला डिस्टर्ब करणार नाही. तर इकडं म्हणजे वरण तर मी घाटून ठेवलं, फक्त अगोदर मी सपक वरण बनवत आहे. तर तडका पॅन ठेवलं, त्यामध्ये मी 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण टाकलेला आहे. आणि ही फोडणी तयार झाली तर त्यामध्ये थोडंसं वरण वतलं आणि थोडंसं गरम पाणी, इकडं गरम म्हणजे पाणी थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे वरणात टाकण्यासाठी, कारण एकदम घट्ट झालं होतं, कारण छोटं आहे तडका पॅन, जास्त बसणार नाही त्यामध्ये. तोपर्यंत चिंच वगैरे कोळून घेतलेले आहे मी आणि तिखट वरणाची पूर्ण तयारी केलेली आहे. सपक वरण म्हणलं तिखट वरणाला फोडणी टाकते. इकडं कुकरलाही 2 शिट्या झालेल्या आहेत, भात बनलेला आहे. आणि संग संग मी इकडे चवळी पण शिजत ठेवणार आहे. म्हणजे चवळी खूप सारी घेऊन आहे, ते 1 किलो आणलेली होती. तर अगोदरही एक वेळा भाजी बनलेली आहे आणि आज बनत आहे, आणखीन एक दिवस बनणार आहे. म्हणजे 1 किलो खूप जास्त असतं. तर इकडं मी चवळी चिरून घेतलेली आहे आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पॅनमध्ये. जसं पाण्याला उकळेल त्यामध्ये मी चवळी टाकलेली आहे. म्हणजे चवळी ही शिजवून घेणार आहे अगोदर, नंतर तडका देणार आहे. तोपर्यंत इकडे मी वरणाला तडका देत आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता हे सगळं टाकलं. नंतर मी कांदा टाकला, परतून घेतला. कांद्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी हळदी पावडर टाकलेला आहे. आणि हो, धना पावडर करण्यासाठी मी धने भाजून ठेवले, पण वाटणं काही झालं नाही, लाईटच राहत नाही त्यामुळे ना <laughs> म्हणजे लाईटमुळे अडपाय येतो. तर इकडे नंतर वरण टाकलं. आता टाकूया यामध्ये मसाले. तर सुहाना मसाला, थोडासा घरकुल मसाला मी आणून ठेवलेला आहे, यानं टेस्ट खूप छान येतो. तर अर्धा अर्धा चमचा इकडे मसाला टाकलेला आहे मी आणि वरणाला एक उकळायचा वेट करूया. तोपर्यंत जेही किचनमध्ये थोडाफार पसारा झालेला आहे ते आवरून घेते. म्हणजे किचनमध्ये भाजी, भात आणि वरण बनताना तोपर्यंत खूप सारा पसारा बनतो. <laughs> जसे सगळ्या भाज्या बनतात ना, मग सगळा पसारा मी उचलून ठेवते. आणि बघू शकता माझं किचन खूप सुंदर दिसत आहे. म्हणजे रॅकमध्ये मी ब्लू कलरचे हे सीट टाकलेले आहेत, त्यामुळे खूप छान वाटत आहे. म्हणजे अगोदर मी पेपर टाकलेले होते, पण ते पेपर भिजती होते, धूळ खूप जमत होते त्यावरती आणि ते अर्धवट फाटत पण होते. काही गडबडीत काही घ्यायला घेतलं, काही घ्यायला गेलं, ठेवायला गेलं ना थोडंफार फाटत पण होतं. तर ते सगळे पेपर मी काढून टाकलेले आहे आणि ही सीटच मी पूर्ण किचनमध्ये अंतरलेली आहे, जसं रॅकमध्ये आहे, अलमारीमध्ये छान पण वाटत आहे. तर वरण तर बनलेलं आहे, आता मी बनवत आहे भाजी. तर त्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण टाकलेलं आहे, खूप सारा कढीपत्ता, कोथिंबीर टाकली. नंतर जी शिजवलेली चवळी होती ती मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि छान मी परतून घेतलेली आहे फोडणीमध्ये थोडा वेळ. नंतर यामध्ये टाकले मी सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडासा सुहाना मसाला, थोडासा गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि भाजी मिक्स करून मी कमी गॅसवरती झाकून ठेवलेली आहे. म्हणजे या शेंगांना अर्धवट शिजलेल्या होत्या, आता फोडणी टाकल्यानंतर पूर्णपणे शिजतील, कमी गॅसवरती ठेवलेला आहे. आणि तोपर्यंत मी इकडं पूर्ण किचन धुवून घेत आहे. म्हणजे आता मला भाकरी करायची आहेत. म्हणजे बाबांचं आज खूप लवकर आवरलं, म्हणजे टायमिंग सांगेन तर 8 वाजलेले आहेत आता. म्हणजे बाबा हे आज थोडंसं लवकरच आंघोळ वगैरे करून जेवण करायला बसलेले आहेत. तर आता पटकन मी भाकरी बनवून घेते. तर इकडं भाजी मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेली आहे कमी गॅस करून आणि इकडे मी ठेवलेला आहे लोखंडी तवा गरम होण्यासाठी. जोपर्यंत की तवा गरम होत आहे तोपर्यंत मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. म्हणजे पीठ मी चाळूनच ठेवत असते, कारण मॉर्निंगला घाईगडबड खूप असते ना, त्यावेळेस कधी होतं कधी होत नाही असं होतं. पण यावेळेस ना चाळणं झालं नाही, तसंच पीठ मी भरून ठेवलेलं आहे, म्हणून आता मी चाळून घेतलेलं आहे. पीठ चाळून घेतलं, छान मळून घेतलेलं आहे. आणि इकडे जशी भाकर पाहिजे, जशी पातळ जाड तशी मी थापून घेतलेली आहे. तोपर्यंत तवा पण छान गरम झालेला आहे, तर तव्यावरती भाकर टाकली, पाणी फिरवून घेऊया. अशाच पद्धतीने सगळ्या भाकरी मी करून घेते. वातावरण बघू शकता खूप छान झालेलं आहे. म्हणजे ऊन तर नाही, आता खूप दिवस झालं ऊन नाही आहे, पण पाऊस पण नाही, छान अशी गार हवा आहे, छान झालेलं आहे. असं वाटतं की किचनमधनं निघावं बाहेर आणि वातावरणाचा एन्जॉय घ्यावं, पण होतच नाही. मॉर्निंगला फक्त स्वयंपाकाचं घाई गडबड असते, त्यानंतर मग स्वयंपाक झालं आणि सगळ्यांचं एक वेळचं जेवण खाणं झालं की मग काय करायचं काय नाही, नंतर हा विचार होतो. तर इकडे बघू शकता एकदम छान अशा मऊसूत भाकरी होत आहे. तर सगळ्याच भाकरी मी करून घेतलेल्या आहेत आणि अगोदर बाबांना जेवायला वाढते, कारण आता बाकीचं सगळं बनलेलं आहे. म्हणजे बाबांसाठी सपक वरण, तिखट वरण, भात, भाजी, भाकरी सगळंच बनलेलं आहे.
आणि भाकरी पण मी आज जास्त बनवलेल्या नाही आहेत, कारण गुरुवारी किचनमध्ये तितकं तामझाम नसतं. पूजेला मात्र थोडासा वेळ जास्त लागतो मला. संध्याकाळी मात्र स्वयंपाक पूर्ण बनणार आहे. तर इकडं अगोदर बाबांना जेवायला वाढते. जेही स्वयंपाक बनतो ना सगळा मी आणून इथं खाली ठेवत असते, कारण किचन काउंटरला थोडंसं अवघड सोगड होतं, परत व्यवस्थित इथं जेवायलाही वाढता येत नाही, म्हणून सगळं जेही बनतं ना स्वयंपाक इथं आणून ठेवलेला आहे. आणि इकडं बाबांना अगोदर जेवायला वाढलं. सपक वरण, तिखट वरण, भात, भाजी, भाकर हे आहे आजची जेवण थाळी. तर तुम्हीही या सगळेजण जेवण करायला. तर बाबा जेवण करत आहेत आणि इकडं माझ्यासाठी बनलेला आहे चहा. दूध पण आज थोडंसं लेटच मी गरम करायला ठेवलेलं होतं, म्हणजे अगोदर मी स्वयंपाक बनवला मग नंतर दूध गरम करायला ठेवलं. आणि इकडं बघू शकता गॅसचं प्लेट कसं झालेलं आहे. जसं स्वयंपाक बनतो ना दररोज तसं होतं, दररोज मी क्लीन करते, <laughs> दररोज ते एकदम वेगळाच रंग येत आहे त्याला. तर थोडा वेळ मी भिजत घालते आणि मग क्लीन करते, ते थोडंसं व्यवस्थित ते निघतं, म्हणजे जे हे काळपटपणा आहे तो निघून जातो. तर आता नंबर आहे पाण्याचा. अगोदर मी पाणी भरून घेते. तर हांडा वगैरे मी रिकामं करून आणून ठेवलेलं, म्हणजे सगळेच हांडे भरायचे, तांब्याचा, स्टीलचा, परत इकडे देवाचा जो छोटा हांडा आहे ते पण मी इकडं काढून ठेवलेलं आहे. आता अगोदर मी देव सगळे उचलून किचन काउंटर ठेवते, रांगोळी वगैरे सगळं काढून देवारा मी स्वच्छ करून घेते. दिनेश पण आत्ता आलेला आहे गॅरेजून, म्हणजे मॉर्निंगलाच खूप लवकर गेलेला होता, पप्पाच्या अगोदरच म्हणत होता मी आज जाऊन गॅरेज खोलतो, म्हणजे आता कॉलेज पण सुट्टी आहे त्यामुळे ना थोडंसं लवकरच जात आहे. म्हणजे दिनेशचे पप्पा चहा वगैरे घेऊन जाईपर्यंत दिनेश जाऊन गॅरेज खोलतो, झाडू वगैरे मारतो आणि आत्ता घरी आलेला आहे. तर मला अगोदर आंघोळ वगैरे कर, तर आता आंघोळ करायला जात आहे. तोपर्यंत मी इकडे हंडा वगैरे घासून भरून घेते, म्हणजे लाईट गेली की मग हे पण काम राहून जातं, कारण लाईटमुळे ना खूप सारी कामं माझी होतच नाहीत आजकाल. कालही मी धने शेंगदाणे सगळं भाजून ठेवलं पण वाटणं काही झालं नाही, कारण लाईटच आली नाही, नंतर असं झालेलं होतं आणि इन्व्हर्टरवरती ते व्यवस्थित वाटत नव्हतं. तर आज मला ते पण काम करायचं आहे. परत साय जमलेली आहे तर लोणी काढायची आहे. तर खूप सारी कामं आहेत आणि विचार करून ठेवलेलं आहे की आज दिवसभरात काय काय होणार. परत हे डबे वगैरे सगळे वरचे जे पापडाचे डबे आहेत ना त्यावरती मी लिहून ठेवलेले, जे बाकीचे छोटे मोठे डबे त्याच्यावरती सगळ्यावरती लिहून ठेवलं, किराणा भरवून ठेवला. तर खरंच खूप सोपी पद्धत झालेली आहे, पटकन आपल्याला घेता येतं, जास्त कन्फ्युजन होत नाही की कशात काय कशात काय उलाढाला होत नाही, झटपट आपली कामं किचनची आवरली जातात. तांब्याचा हंडा अगोदर मी भरून ठेवलेला आहे, म्हणजे खूप भयानक डाग असं पडलेले होते, म्हणजे एक 8 दिवसाचा गॅप झाला, मी तसंच भरून ठेवत होते, खूपच असं झालेलं आहे. आणि पावसाळ्यामुळे अशा भांड्याला ना, म्हणजे पितळ तांब्याच्या धातूचे जे भांडे असतात ना पावसाळ्यामध्ये खूप लवकर हिरवे होतात ते. तर मी अगोदर लिंबू आणि मीठ लावून घासलं, मग नंतर पितांबरी पण संपलेली होती, तर दिनेशला सांगितलेलं होतं येते वेळेस घेऊन आला. तर पितांबरी लावून नंतर मी वरून क्लीन केलेलं आहे, छान चमक आलेली आहे, पाणी भरून ठेवलं आणि तोपर्यंत इकडं छोटा हंडा भरून घेतला, मोठा हंडा भरून घेतलेला आहे आणि देवासाठी इकडे एका वेगळ्या भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे. देवांना स्नान घालत आहे तोपर्यंत इकडे हंडा पण भरला. तर हंडा उचलून मी किचन काउंटर ठेवते, म्हणजे स्वयंपाकाला हेच पाणी घेते आणि पिण्यासाठी इकडे हे तांब्याच्या हंड्यातलं पाणी असतं. तर अगोदर तर पूर्ण पाणी पुसत आहे, म्हणजे पाण्याचे डाग पडू नये झाकून ठेवलेलं आहे. आता देवांना स्नान घालूया. देवांना स्नान घातलं, देवपट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि फुलं आणण्यासाठी मी बाहेर आलेली आहे. बघू शकता बाहेरचं वातावरण खूप खूप छान झालेलं आहे, बघू शकता. बघावं तिकडे हिरवळ खूप सुंदर वाटत आहे आणि आता पण छान अशी गार हवा आहे. तर फुलं घेऊन आलेली आहे आणि इथं कुंड्यामध्येच 2-4 गुलाबाची पण फुलं लागलेली होती, ती पण घेतलेली आहे. म्हणजे अशी कलरफुल फुलं असली ना छान वाटतं, पण आजकाल लाल फुल भेटत नाही आहे. कारण जे झाड आम्ही तोडलेलं आहे जास्वंदी आणि दासळ्याचं, तेव्हापासून मला एकही फुल भेटलेलं नाही लाल कलरचं आणि मार्केटमध्ये पण येत नाहीत. मार्केटमध्ये पिवळी शेवंतीच भेटते, परत झेंडूची फुलं पण आजकाल येत नाही आहेत. जे कलरफुल फुलं असली ना छान वाटतं, जसं झेंडू आहे, परत जास्वंदी आहे, दासाळ आहे आणि हे सगळीच फुलं मिक्स अशी म्हणजे हे छान कलरफुल घातली ना छान वाटतं. कारण देवारा पण एकदम व्हाईट कलरचा आहे, पण आजकाल भेटत नाही. तर असं हीच फुलं मी वाहिलेली आहेत. परत सदाफुली मी खाली पायरीवरती ठेवलेली आहे. तर रोजची देवपूजा झालेली आहे, सगळे फोटो मी पुसून घेतले, गंध लावलेला आहे. तर देवपूजा मी करतच होते तितक्या दिनेश सावरलेले आणि म्हणत आहे मम्मी आता मी गॅरेजला जातो, लवकर येणार नाही गेल्यानंतर. तर म्हणलं मी शेंगदाण्याचे लाडू करून देते, कारण शेंगदाणे तर मी कालच भाजून ठेवलेले होते, फक्त वाटणं झालेलं नव्हतं. तर इकडे यामधले वाटीभर शेंगदाणे घेतले मी आणि मी मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदम बारीक वाटलेला आहे त्याला. आता टाकूया यामध्ये गूळ. गूळ मी अगोदर खिसून घेतलेला आहे आणि खिसलेला गूळ आपल्याला या वाटणामध्ये टाकून छान असं मिक्स करायचं, म्हणजे एक फक्त मिक्स व्हायचं काम करतं, म्हणजे छान एकजीव मिश्रण तयार होतं आणि लाडू खूप टेस्टी लागतात. तर इकडं मी एक वाटी शेंगदाण्यासाठी अर्धे वाटीच्या वरून थोडंसं गूळ घेतलेला आहे आणि छान खिसून टाकलं आणि एक 2 ते 3 चमचे मी तूप टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मग म्हणजे छान एकजीव होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वेळा फिरवून घेतलेला आहे मी. तर इकडे बघू शकता एकदम छान हे मिश्रण झालेलं आहे. आता एका ताटलीत काढून घेऊया आणि इकडे धने मी काढून ठेवले, शेंगदाणे काढून ठेवलेत, कारण मला हे पण आज वाटायचं आहे, पण अगोदर मी रोजची देवपूजा करून घेते. परत खूप सारी कामं यावेळी पेंडिंग आहेत, लाईटमुळे ही कामं माझी व्यवस्थित झालेली नाहीत, नाही तर कालच मी सगळं करून डब्यात भरून ठेवायचा विचार होता, पण काहीच झालं नाही. तर असं इकडं अगोदर मी लाडू बनवते. तर इकडे 3-4 लाडू मी बनवले आणि इकडे बघू शकता दिनेशची कामं कशी होतात. त्या गंजात मी चमचे सुरी हे ते घालून ठेवलं आणि ते घ्यायला गेला बसून आणि ते सगळंच पालथं केला. तर अशी कामं मुलांची असतात. इकडे लाडू दिलेले आहेत आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी टिफिन दिलेला आहे. दिनेशचं जेवण इथं झालेलं आहे. तर सगळ्यांचं आता आवरलेलं आहे. आता निवांत मी देवपूजा केलेली आहे, म्हणजे दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे आणि मनोभावी देवाचे दर्शन करून घेतले. म्हणजे मॉर्निंगपासून नुसती धावपळ धावपळ आपली सुरू असते, पण एक वेळा देवपूजा झाली निवांत मी देवासमोर बसून देवाचे दर्शन करून देवाकडे बघत राहिला थोडा वेळ, मला खरंच खूप छान वाटतं, मनाला एक वेगळी शांतता भेटते, प्रसन्न वाटतं. तर देवपूजा झालेली आहे. आज मी साखर न ठेवता लाडू ठेवलेले, म्हणजे आज शेंगदाण्याचे लाडू बनलेलेच होते, तर देवांना मी शेंगदाण्याचा लाडूच मी ठेवलेला आहे. आणि आता आलेले मी बाहेर, तर तुळशीपूजन झालेलं आहे. तर महादेवाची पिंडी, नंदी भगवान आहे, त्यांचंही पूजन झालं, देवाचे दर्शन करून घेतले. आता उमराव पूजन करून घेऊया. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.